सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची झटपट अशी टिफिनसाठी भाजी. आज यामध्ये आपण कोणताही मसाला वापरणार नाही आहोत. अतिशय साधी आणि सोपी मुलांसाठी पौष्टिक अशी दुधी भोपळ्याची भाजी करणार आहोत, कारण की मुलांना तिखट तेलकट जास्ती दिलेलं चालत नाही त्यामुळे. तर इथे मी एका छोट्याशा दुधी भोपळ्याचे काप करून घेतलेले आहेत, चौकोनी असे. आणि आता इथे मी कढई देखील तापत ठेवलेली आहे. आता आपण त्यात टाकूया तेल. तर मी इथं कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण त्यात टाकूया तेल, टाकूया जिरे आणि मोहरी. जिरा आणि मोहरी तडतडली की आपण लगेच टाकून घेऊया ह्या दुधी भोपळ्याच्या फोडी. जिरा आणि मोहरी तडतडली आहे. आता आपण टाकूया दुधी भोपळ्याची फोडी. व्यवस्थित परतून घेऊया यांना आणि हळद टाकूया. आता याला एक वाफ येण्यासाठी एक 5 मिनिटं झाकून ठेवूया आणि त्यानंतर टाकूया मीठ. तर आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत आणि भोपळ्याच्या फोडींना आपण तेलामध्ये एक 5 मिनिटं वाफवलेलं आहे. आता यामध्ये हे बघा अतिशय मऊ झालेले आहेत. आता आपण या मध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. मीठ टाकूया. आता टाकूया लाल तिखट. व्यवस्थित परतून घेऊया आणि आता टाकूया दाण्याचा कूट आणि अगदी थोडंसं 2 चमचे आपण टाकूया पाणी, फक्त थोडी मऊ होण्यासाठी. किंचितसं पाणी टाकलंय. आता याला एक वाफ दिली ना 5 मिनिटं, ही भाजी एकदम छान होईल.
तर हे बघू शकता, गॅस मी बंद केलेला आहे आणि भाजी आता शिजलेली आहे. आता आपण ही भाजी टिफिनमध्ये भरण्यासाठी घेऊया.
तर ही बघू शकता डब्यामध्ये मी भाजी भरलेली आहे आणि पोळ्या ह्या मी आधीच बनवून ठेवलेल्या होत्या. आता पोळ्याही भरूया. तर टिफिनसाठी अशी झटपट होणारी भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा.